नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आता लहानपणी बहीण भावंडांच्या बरोबर मे महिन्यात केलेल्या गमती जमती आठवून त्यावेळी केलेले जे पदार्थ आहेत ते बघतोय. त्यातला एक मस्त चटपटीत तोंडाला पाणी सुटणारा पदार्थ म्हणजे चिंचेची जिगळी. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. आपल्याला चिंचेची जिगळी करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला चिंच लागणार आहे, गूळ लागणार आहे, जिरे लागणार आहेत, तिखट लागणार आहे, हे सेंधव मीठ आहे, काळं मीठ आहे ते लागणार आहे. त्याचबरोबर मस्त कोवळी लिंबूची पानं लागणार आहेत. लिंबूची पानं आपल्याकडे नसतील तर लिंबूचं वरचं स्किन जे ज्याला म्हणतात ते खिसून घालायचं आहे. खरं ते घालत असताना एवढी काळजी घ्यायची आहे की त्याचा पांढरा भाग नाही आला पाहिजे. खिसणीनं हळूवार हाताने त्याचा फक्त वरचं स्किन त्यामध्ये आली पाहिजे. माझ्याकडे लिंबूची पानं अवेलेबल होती म्हणून मी लिंबूची पानं घेतले. त्यांनी अतिशय छान रिफ्रेशिंग टेस्ट येते, कुठल्याही पदार्थाला खूप छान टेस्ट येते. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. चिंचेची जिगळी करताना सगळ्यात प्रथम आपण ताजी चिंच जी स्वच्छ करून घेतलेली ती घ्यायची, त्यामध्ये जिरे घालायचे. त्याचं सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर काळं मीठ घालायचं आणि नंतर त्यामध्ये छोटी दोन लिंबाची पानं घालायची आहेत आणि हे सगळं छान पहिल्यांदा कुटून घ्यायचं. आपल्याला आईनं आईला पण मुलं सगळी गुंतलेली हवी असायची, त्यामुळं हा एक मस्त प्रयोग असायचा. प्रत्येकानं आळीपाळीनं हे खलबत्त्यामध्ये कुटले गेले पाहिजे. अशी निम्मी कुटून झाली की मग त्यामध्ये गूळ घालायचं आहे, कारण पहिल्यांदा गूळ घातले की चिंच छान कुटली जात नाही. चिंच कितपत आंबट आहे त्याच्यावर गुळाचं प्रमाण ठरवतात. आणि मग लाल तिखट घालायचं आहे, आपल्या आवडीनुसार लाल तिखट घाला आणि पुन्हा हे सगळं एकसारखं कुटून घ्यायचं आहे. असे छान सगळे चिंच, गूळ, तिखट, जिरे, मीठ सगळं मस्त एकत्र झालं पाहिजे आणि असा गोळा तयार झाला पाहिजे. आता ह्या गोळ्याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि मस्तपैकी आईस्क्रीमच्या चमच्याना, लाकडी चमच्याना लावायचे आणि चोक चोक दिवसभर ह्या गोष्टीचा आनंद घ्यायचा. तर अशी ही आपली गंमतशीर जिगळी तयार झालेली आहे.